shivsena Nashik जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते यांचे निकटवर्तीय कट्टर समर्थक तथा माजी शिक्षण मंडळ सदस्य तसेच सुप्रसिद्ध मराठी चित्रपट निर्माते, उत्कृष्ट लेखक निवास मोरे आणि समीर पाटील यांच्यासह असंख्य प्रभाग क्रमांक 7 येथील शेकडो प्रभागातील कार्यकर्त्यांसह nashik शहर भाजप कार्यालय येथे nashik मध्यच्या आमदार प्राध्यापिका देवयानी फरांदे यांच्या उपस्थितीत nashik महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विना अटी शर्थी न ठेवता भारतीय जनता पक्षात प्रवेश करण्यात आलाय. या प्रसंगी भारतीय जनता पार्टी शहराध्यक्ष सुनील नाना केदार, सरचिटणीस सुनील देसाई, मंडळ अध्यक्ष वसंतराव उशीर, प्रभाग क्रमांक 7च्या माजी नगरसेविका स्वातीताई भामरे, हिमगौरीताई आडके, माजी नगरसेवक मुन्नाभाऊ हिरे, सुजाताताई करंजगीकर, हेमंत पाटील, प्रकाश ननावरे, दामोदर अण्णा मानकर यांच्यासह भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, सदस्य, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आदिशक्ती वैभवलक्ष्मी, लक्ष्मीचे पाऊल, बाप माणूस, म्हसोबा, कावळा, तथास्तु जो आता 6 डिसेंबरला रिलीज होणार आहे, असे अनेक चित्रपट ज्यांनी निर्माण केले, ज्याच्यामध्ये त्यांनी अभिनय केला, असे आज त्यांच्या असंख्य समर्थकांसकट भारतीय जनता पार्टीमध्ये ते प्रवेश करत आहे. मी मुन्नादादा हिरेंना विनंती करते की त्यांनी व्यासपीठावरती यावं. आपले भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आज स्वागत होत आहे. मी त्यांचं मनापासून स्वागत करते की आज अभिनेता म्हणून काम करत असताना चित्रपटामध्ये आज निवास मोरे हे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहे आणि नक्कीच आम्ही तुमच्यावरती तुमच्याच क्षेत्रामध्ये काम करण्याची चांगली जबाबदारी निश्चित स्वरूपामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये आपण प्रवेश करत असताना आम्ही टाकू आणि तुमच्यासारख्या अभिनेत्याची आणि त्या चित्रपट क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या व्यक्ती पार्टीमध्ये निश्चित आवश्यकता आहे, कारण मराठी चित्रपट हे आज कमी होत चाललेले आहे आणि मराठी चित्रपटांना निर्मिती करण्याचं आणि त्याचं दिग्दर्शन करण्याचं काम गेल्या अनेक वर्षांपासून आपण सातत्याने करत आहे.
भारतीय जनता पार्टीने ही आज जगातली सर्वात मोठी पार्टी आहे आणि आज मी त्यामध्ये प्रवेश करतोय विना अट. एकच ज्या आमच्या कॉलनीतल्या माझ्या भगिनी आमदार फरांदेताई, देवयानी फरांदेताई यांनी फक्त मला हाक दिली की दादा तू आमच्याबरोबर पाहिजे आणि विना अट आज मी प्रवेश करतोय. आणि सांगायचं तर की 100+ आधीच होऊन गेलेलं आहे. मी पक्षात आलो असतो काय नसतो आलो काय, काहीच फरक पडला नसता. पण ठीक आहे, चांगल्या लोकांबरोबर काम करायला मिळतं याचा खूप आनंद होतोय आणि यापुढे असंच यांच्या मार्गदर्शनाखाली मी काम करत राहील याची मी ग्वाही देतो. जय श्रीराम.